काय आपण इनोव्हेटिव्ह केलं?
मी अ, सुहास मेहता, S M C infrastructure private limited. अ, मला अ, आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आम्हाला नाशिक अ, रोडला खूप प्रॉब्लेम आहेत आणि पॉटहोल झाले आहेत आणि ट्रॅफिकला आठ ते दहा तास लागत आहेत, तर त्याच्यात आम्हाला काहीतरी नवीन टेक्नॉलॉजी सांगा आणि वेळ कसा आपला वाचेल आणि प पॉटहोल्स पावसात पण कसे भरले जातील याच्यासाठी आम्हाला मार्गदर्शन करा. तर त्यामुळे मी माझी सगळी टीम मोबिलाईज केली आणि आम्ही दोन प्रकारांनी हे खड्डे पावसाळ्यात पण करू शकतो अशा दोन अ, प्रकारांनी हे खड्डे भरून घेतो आहे. तर एक आहे ते जिओ पॉलिमर सिंथेटिक मटेरियल आहे की जे पंधरा मिनटात सेट होतं इनिशियली आणि दोन तासात एम एटी ग्रेडचं कॉन्क एम एटी ग्रेडची स्ट्रेंथ मिळते त्याला आणि त्याच्यावरनं चाळीस टनाचे व्हेकल चालू करू शकतो. आणि दुसरं आहे आम्ही एम सिक्स्टीमध्ये रॅपिड हार्डनिंग सिमेंट टाकतो आहे. पूर्वी स्टीम क्युरिंग करून कॉन्क्रीटची स्ट्रेंथ वाढवता यायची, पण साईटवरती ते शक्य नाही, म्हणून आम्ही त्याच्यात रॅपिड हार्डनर टाकतो आहे आणि त्यांनी आम्ही आठ तासात त्याच्यावरनं पूर्ण ट्रॅफिक चालू करतो आहे.